नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, मार्च महिना ठरेल केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी फायद्याचा, तब्बल वाढणार इतका पगार. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी 4 टक्क्याची वाढ करण्यात आली व त्यानुसार आता कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता 46% वरून 50% झाला आहे. त्यासोबतच निवृत्ती वेतनधारकांना मिळणारी महागाई सवलत म्हणजेच DI देखील 4 टक्क्यांनी वाढून 50% पर्यंत करण्यात आलेला आहे. वाढवण्यात आलेला महागाई भत्ता आणि महागाई सवलत प्रामुख्याने 1 जानेवारी 2024 पासून प्रभावी मानली जाणार आहे व याचा फायदा संपूर्ण देशातील 49.18 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि 67.95 लाख केंद्र सरकारचे पेन्शनधारक यांना होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जो काही पगार आणि पेन्शनधारकांना जी काही पेन्शन मिळते त्याचा महत्त्वपूर्ण भाग म्हणून महागाई भत्त्याला ओळखले जाते. त्यामुळे साहजिकच यामध्ये महागाई भत्त्यात झालेली वाढीचा परिणाम हा पगार वाढीवर दिसून येतो. सध्या मार्च महिना सुरू असून या महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू असल्याने लवकरच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार होतील व या मार्च महिन्यात कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महागाई भत्ता थकबाकी, मार्चचा वाढलेला महागाई भत्ता आणि वाढलेला घर भाडे भत्ता म्हणजेच HRA मिळणार आहे. महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढल्याने पगारात किती वाढ होईल? एखाद्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन समजा प्रत्येक महिन्याला 45,700 रुपये आहे व अगोदर जेव्हा 46% दराने महागाई भत्ता मिळत होता तेव्हा तो 21,022 रुपये होता, परंतु आता त्यामध्ये 4 टक्क्याची वाढ झाल्यामुळे महागाई भत्ता 50% झाला आहे व तो आता 22,850 होईल. म्हणजेच 45,700 रुपये मूळ वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा 1,818 जास्त पगार मिळणार आहे. महागाई भत्ता 50% झाल्यामुळे घर भाडे भत्त्यात देखील झाली वाढ. केंद्र सरकारी कर्मचारी कुठे राहतात यावर त्यांना मिळणारा घर भाडे भत्ता अवलंबून असतो. जर आपण सातव्या वेतन आयोगाची शिफारस पाहिली तर त्यानुसार जेव्हा महागाई भत्ता 25 टक्क्यांवर पोहोचतो तेव्हा XYZ शहरामधील घर भाडे भत्ता मूळ वेतनाच्या अनुक्रमे 27%, 18% आणि 9 टक्क्यांपर्यंत सुधारित केला गेला आहे. आणि आता महागाई भत्ता 50 टक्क्यावर पोहोचल्यानंतर सरकारने त्यात पुन्हा सुधारणा केलेली आहे. त्यामुळे आता घर भाडे भत्ता म्हणजेच HRA किती वाढणार? एखाद्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 45,700 रुपये असेल आणि तो वाय श्रेणीच्या शहरामध्ये राहत असेल तर त्याला आतापर्यंत त्याचा घर भाडे भत्ता 8,226 रुपये होता. परंतु आता महागाई भत्ता 50 टक्क्यावर पोहोचल्यावर त्याचा HRA म्हणजेच घर भाडे भत्ता 20 टक्क्यापर्यंत वाढेल. म्हणजे त्यानुसार आता घर भाडे भत्ता हा 9,140 रुपये करण्यात येणार आहे. म्हणजेच आता प्रत्येक महिन्याला अगोदरपेक्षा 914 रुपये जास्त मिळणार आहे. धन्यवाद.